तर 2 दिवसात बुद्ध पोर्णिमा आहे. सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या इन ॲडव्हान्स खूप खूप शुभेच्छा. आणि महामानवानी, डॉक्टर बाबासाहेबांनी, आपल्या बापांनी आपल्याला जगातला सर्वात सुंदर, सर्वश्रेष्ठ असा बौद्ध धम्म दिलेला आहे, जो की माणसाला माणूस म्हणून बघतो, समता, न्याय, बंधुता, सगळ्याशी प्रेम करणं शिकवतो, सगळ्यांशी मित्रत्वाने राहणं शिकवतो. आणि आपले तथागत बुद्ध म्हणतात की तुमचं मन हीच तुमची सर्वात मोठी शक्ती आहे. तुमचं मन हीच सर्वात मोठी ताकद आहे. तुमचं मन जसं विचार करेल, तुम्ही जसा विचार कराल, तसे तुम्ही बनताल, आपल्या कामात यशस्वी होताल आणि तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही मिळवू शकता. तर बुद्ध तत्त्वज्ञान जितकं साधं आणि सोपं आहे, तेवढंच ते गंभीर आणि पालन करण्यासाठी अवघड आहे, परंतु आपण करू शकतो. तर मित्रांनो, सर्वांनी रोज बौद्ध पूजापाठ करीत चला. आपली बुद्धवंदना, पंचशील, तीन रत्नांना वंदन हे रोज करत चला. तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडेल. नमो बुद्धाय, जय भीम. सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.